आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
दिनांक 16 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा निवडणुकीचे उमेदवार navneet Rana यांच्या प्रचाराकरता चांदूर बाजार येथे बाईक रॅली तसेच बेलोरा चौकामध्ये भव्य भजन संध्याचा व सभेचे आयोजन करण्यात आले होते. भजन संध्याच्या कार्यक्रमाकरता मुख्य आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध गायक महाकाल भक्त किशन भगत यांना बोलवण्यात आले असून उपस्थित जनतेने भजन ऑर्केस्ट्राचा आनंद घेतला. किशन भगत यांच्या कार्यक्रमानंतर भाजपा उमेदवार navneet Rana यांनी जय श्रीरामच्या घोषणा देत सभेला सुरुवात केली. जनतेसमोर आपले मत मांडत त्यांनी prahar जनशक्ती पक्षाचे आमदार bachu kadu यांनी अचलपूर मतदारसंघ कडू केला आहे आणि आता आपण सगळे मिळून त्या कडूपणाला गोड करून दाखवू, अशा बऱ्याच टीका आमदार bachu kadu यांच्यावर करत त्यांनी परत एकदा हिंदुत्वाचा पदर धरून इस देश में रहना है तो जय श्रीराम कहना होगा असे घोषणा देत उपस्थित जनतेला परत एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान म्हणून निवडून आणण्याकरता 1 नंबर बटन दाबून मला विजयी करा अशी विनंती करून सभेतून निरोप घेतला. नॅशनल सर्कल न्यूज संपादक प्रताप गवई.
क्योंकि कडू इतना हो गया है.
जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. मैं इस देश में रहना है, इस देश में रहना है तो जय श्री राम. इस देश में रहना है, जय श्री राम कहना है. इसको कोई दूसरा ऑल्टरनेटिव नहीं है. कितीही तुम्ही बोंबला, कितीही विरोधक बोंबले, तरी हे जे मतदान करणारे नरेंद्र मोदीजींना पाहून, या देशाच्या हिताकरिता पाहून मतदान करणार आहे. कमळ सिंबल चिन्हला पाहून किती नंबरवर आहे आपला कमळ? माझा प्रधानमंत्री एकच नंबर, माझा देश, माझी Amravati, माझी अमरावतीकर. आणि आपला कमळ चिन्हाचं बटन सुद्धा. आणि एक नंबर जेव्हा येते ना, बरेचसे लोकांनी म्हटलं की रवी राणाच्या गाडीपासून सगळी गोष्टी एक नंबर आहे, हेही मॅनेज करून आला म्हणते. आणि माझे अंजनगावचे बारीचे बरेचसे आमचे सुनील भाऊ, ठाकरे भाऊ सगळे इथे आहे, त्यांना सुद्धा मनापासून मी खूप खूप धन्यवाद करते आणि सगळ्यांचा मी मनापासून इथूनच आशीर्वाद घेते. कामगार मंत्री असताना सुद्धा का अचलपूरचे MIDC सुरू नाही झाले? का चांदूर बाजारमध्ये एकही उद्योग संत्र्याचा तुम्ही आणू शकला नाही? तुम्ही उद्योग फक्त तोड्या करण्यासाठी आहे. अरे ठेले सुद्धा तुम्ही सोडल्या नाही तोड्या करण्यासाठी. तो कडू या मतदारसंघाचं आपल्याला गोड करायचा आहे. हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज Amravati मध्ये आणणं येणाऱ्या भविष्यामध्ये अचलपूर हे जिल्हा व्हावे याच्यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्नशील मी आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये नवनीत राणांनी जर म्हटलं की अचलपूर जिल्हा होणार आहे तर त्याच्यामध्ये दुसरा शब्द येणार नाही, तो पत्थर पे लकीर आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये अचलपूर हा जिल्हा होईल आणि त्याचा सगळ्यात जास्त बेनिफिट या मतदारसंघामध्ये राहणार आहे, प्रत्येक वर्गाला होईल. थोडं शब्द किती आले तर navneet Rana कोणाला घाबरत नाही. अरे त्या उद्धव ठाकरेजींना घाबरली नाही, 14 दिवस जेलमध्ये गेली, बाहेर निघाल्याबरोबर झाशीची राणी आई जिजाऊचं रूप घेऊन पदर खोसून नाही जेलातून बाहेर निघाली. पण मी घाबरण्याचं 2024 मध्ये परत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी झाले पाहिजे. आणि Amravati अब की बार, अब की बार Amravati में क्या खिलेगा? एकदा सगळे हात वरती करून सांगा, Amravati में क्या खिलेगा?
प्राणी तोड़ के जाता है, इधर जाता है पर उधर ये प्राणी तोड़ के जाता है। वो मन सबको भटकाए जग में, मन सबको भटकाए जग में, क्या नर और क्या नारी। डमरू वाले, डमरू वाले बाबा तेरी लीला है न्यारी, डमरू वाले बाबा तेरी लीला है न्यारी। जय जय भोले भंडारी, जय जय भोले भंडारी, जय जय भोले भंडारी, जय जय भोले भंडारी। ओ सचमुच हो कैलाशपति नहीं कोई कार बिगारी। डमरू वाले, डमरू वाले बाबा तेरी लीला है न्यारी, डमरू वाले बाबा तेरी लीला है न्यारी। ओ जय जय भोले भंडारी, जय जय भोले भंडारी, जय जय भोले भंडारी, जय जय भोले महाराज की, बोलो सच्चे दरबार की जय। जय जय।